नमस्कार, मी Doctor Sonali Malgaonkar, I V F specialist, Progenesis Fertility Center, Nashik. प्रेग्नन्सीसाठी धडपडणाऱ्या कपल्सनी वयस्करांकडनं एक वाक्य नक्की ऐकलं असणार की आम्हाला दवाखानाच माहीत नव्हता, कधी कुठे प्रेग्नन्सी राहायची आम्हाला कळायचं सुद्धा नाही, आताच असं कसं? ह्याचं कनेक्शन आहे ह्या फॅक्टमध्ये की महिलेची जी कपॅसिटी आहे, प्रेग्नन्सी राहण्याची क्षमता आहे, ही वयाच्या विशीमध्ये मॅक्झिमम असते. तिशीनंतर ती कमी व्हायला सुरुवात होते, पस्तीशीनंतर प्रेग्नन्सीचा चान्स कमी व्हायला लागतो आणि चाळीशीनंतर तर प्रेग्नन्सी एक्सपर्टच्या मदतीशिवाय राहणं डिफिकल्ट होऊन जातं. आज आपण जाणूया वयाचा फर्टिलिटीशी कसा आणि काय संबंध आहे. स्त्री ही तिच्या संपूर्ण रिप्रोडक्टिव्ह लाईफमध्ये लागणाऱ्या स्त्रीबीजांचा साठा म्हणजे ओव्हेरियन रिझर्व्ह घेऊनच जन्माला येते. शुक्राणूप्रमाणेच स्त्रीबीज नवीन शरीरात तयार होत नाहीत. वाढत्या वयाचा डबल निगेटिव्ह इम्पॅक्ट म्हणजे नुसती स्त्रीबीजांची संख्याच नाही तर स्त्रीबीजांची क्वालिटी पण वाढत्या वयानुसार कमी व्हायला लागते. इनफॅक्ट पाळी जायच्या प दहा वर्षाआधीच चांगल्या क्वालिटीचे स्त्रीबीज ऑलरेडी यूज झालेले असतात आणि पस्तीशीनंतर फक्त कमी नंबर आणि थोडी जेनेटिकली ॲबनॉर्मल स्त्रीबीजच शरीरात शिल्लक राहतात. इनफॅक्ट या दरम्यान महिलेला पाळी तर व्यवस्थित आणि रेग्युलर पण येत असते. त्यामुळे वाढत्या वयानुसार केवळ प्रेग्नन्सी राहणं डिफिकल्ट होत नाहीच तर अबॉर्शनचं प्रमाण वाढतं, बेबीमध्ये ॲबनॉर्मलिटी म्हणजे कंजनायटल एनॉमली, डाऊन सिंड्रोम वगैरेचे प्रमाण पण वाढत्या वयामुळे वाढतं. शिवाय कुठल्याही ट्रीटमेंटच्या सक्सेससाठी वय हा सिंगल मोस्ट इम्पॉर्टंट प्रेडिक्टर आहे. कुठल्याही I V F पण I V एफच्या ट्रीटमेंटच्या सक्सेससाठी आपण विचार केला तर जे फॅक्टर्स कारणीभूत असतात की स्त्रीबीजांचा नंबर किती आहे, स्त्रीबीजांची क्वालिटी कशी आहे, गर्भा किती बनत आहेत आणि गर्भांची क्वालिटी कशी आहे, हे जे I V एफचं कमी वयात झालं तर नक्कीच त्याचा रिझल्ट खूप चांगला असतो. स्त्रियांप्रमाणे पुरुषांच्या बाबतीत एजचा इफेक्ट हा तितका ड्रामॅटिक नाही आहे. उतार वयात पण शुक्राणूंचं प्रोडक्शन अनअफेक्टेड राहतं. त्याचा निष्कर्ष असा की निसर्ग कोणासाठी थांबत नाही, त्यामुळे स्त्रीने हे जाणून घेतलं पाहिजे की वयाच्या तिशीमध्येच प्रेग्नन्सी प्लॅन करणं गरजेचं आहे. पस्तीशीनंतर थोड्या गोष्टी अर्जंट व्हायला लागतात, त्यामुळे सहा महिनेच थांबणं उचित राहील. सहा महिन्यानंतर लगेच इन्फर्टिलिटी कन्सल्टंटची मदत घेणं गरजेचं आहे. तीन चार महिने जर सिम्पल ट्रीटमेंट जसं की प्लॅन रिलेशन्स, इंट्रायुट्राइन इन्सेमिनायझेशन अशामध्ये समजा रिझल्ट नाही आला किंवा तीन चार सायकल फेल गेला तर मात्र लवकर I V F बाबतीत आपल्या डॉक्टरशी चर्चा करणं गरजेचं आहे, कारण I V एफमध्ये बाकी अवेलेबल ट्रीटमेंटपेक्षा सक्सेसचा चान्स खूप जास्ती आहे आणि I V F दरम्यान जी कमी क्वालिटीज कमी स्त्रीबीजे जी आहेत त्याचा ऑप्टिमम आणि बेस्ट यूज आपल्याला करता येईल. पस्तीशीनंतर वर्षानुवर्ष समजा जी काही ट्रीटमेंट, सिम्पल ट्रीटमेंट ज्याच्यामध्ये रिझल्ट कमी आहे, अशामध्ये आपण वेळ न वाया घालवता वेळीच जर I V एफचा निर्णय घेतला तर भविष्यात जी ॲडव्हान्स ट्रीटमेंट जसं की ऊसाईट डोनेशन इत्यादी आपण टाळू शकतो. कारण कुठेतरी प्रत्येक स्त्रीचं असं स्वप्न असतं की आपल्या होणाऱ्या बाळाशी आपलं जेनेटिक लिंक असलं पाहिजे, आपल्या स्वतःच्या स्त्रीबीजांनीच अशी प्रेग्नन्सी राहिली पाहिजे. चाळीशी नंतर मात्र हायली स्पेशलाइज्ड आणि ॲडव्हान्स ट्रीटमेंटची गरज पडू शकते. याचा अजून एक इम्प्लिकेशन आहे. सध्या Fertility प्रिझर्वेशनची कन्सेप्ट आहे. सध्याच्या सिनारिओमध्ये करिअर, एज्युकेशन, सेटलमेंट यासाठी काही महिला आपल्या प्रेग्नन्सी पोस्टपोन करू इच्छित आहेत. त्या महिला यंग एजमध्येच आपले स्वतःचे स्त्रीबीज किंवा गर्भ गोठून ठेवू शकतात. त्यामुळे वयाचा जो Fertility वर होणारा इम्पॅक्ट आपल्याला काही अंशी कमी करता येतो. भविष्यात जेव्हा प्रेग्नन्सी हवी आहे तेव्हा मात्र स्वतःच्याच यंग आणि जास्तीच्या नंबर असलेल्या स्त्रीबीजांनी आपल्याला प्रेग्नन्सीचा उत्तम रेट मिळू शकतो. ज्यांची पाळी वयाच्या आधी गेली आहे किंवा मेनोपॉज आला आहे अशा लेडीजनी निराश होता कामा नये, कारण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी म्हणजे ऊसाईट डोनेशन वापरून उतार वयातही आई बनता येणं शक्य आहे. अशी काही टेस्ट आहे का जिचा आपला एजचा एजमुळे Fertility वर आल्यावर इम्पॅक्ट बघता येईल, आपल्या अंडाशयाची कपॅसिटी आपल्याला चेक करता येईल किंवा आपण किती फास्ट ॲक्शन घेतली पाहिजे हे कळेल? तर याचं उत्तर आहे ए एम एच. या बाबतीत आपण पुढच्या व्हिडिओत सविस्तर चर्चा करूया.
Progenesis Fertility Center, आपके खुशियों का साथी. Progenesis Fertility Center, आपके खुशियों का साथी.